नमस्कार. अचानक अश्विन घरी आलेला असतो आणि तो अर्जुनला बोलतो, दादा दादा मला तुला काहीतरी सांगायचं आहे. त्याच वेळेला अर्जुनने सायलीच्या आई वडिलांना घरात आणलेलं असतं. तेव्हा अर्जुन अश्विनला बोलतो, अश्विन बरं झालं, अरे बघ ना सायलीचे आई वडील आलेत. तेव्हा मात्र अश्विनला धक्का बसतो आणि अश्विन बोलतो, काय सायलीचे आई वडील कोण? तेव्हा लगेच मोठे आणि अर्जुन बोलतो, हे काय, हे सायलीचेच आई वडील आहेत. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, नाही हे असं होऊच शकत नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, अश्विन काय झालंय, तू असा का वागतोयस? अश्विन हे बघ, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल बघू, मला खरंच तुझ्या बोलण्याचा अर्थच कळत नाहीये, प्लीज तू स्पष्टपणे बोलशील. तेव्हा अश्विन बोलतो, नाही हे सायलीचे आई वडील असूच शकत नाही, कारण मी आता ज्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे ना त्या गोष्टी बघितल्यानंतर तुम्हाला धक्काच बसेल. तेव्हा अर्जुन बोलतो, अश्विन तू काय बोलतोस खरंच मला समजत नाही, पण प्लीज मला सांगण्याचा प्रयत्न करशील? तेव्हा अश्विन स्वतःजवळचे दोन्ही फोटो अर्जुनच्या हातात ठेवतो आणि अर्जुनला बोलतो, अर्जुन दादा बघ, या फोटोंकडे बघ आणि मला याच्यातली सायली कोण आणि माझी बायको तन्वी कोण हे तूच सांग. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हे काय विचारणं झालं का? माझी बायको लहानपणी कशी दिसायची हे मी तुला नाही का सांगणार? थांब मी तुला दाखवतो. आणि अर्जुनने त्यातला सायलीचा फोटो काढलेला असतो आणि तो अश्विनला बोलतो, अश्विन हा बघ, हा फोटो आहे सायलीचा. तेव्हा अश्विन बोलतो, काय दादा खरंच तुला असं वाटतं ही सायली आहे? तेव्हा अर्जुन बोलतो, मी माझ्या बायकोला ओळखणार नाही असं कसं काय होईल? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, हो दादा हे खरोखर दुर्दैवच आहे की आपण सायलीला ओळखलंच नाही. तेव्हा लगेच प्रतिमा पुढे येते आणि म्हणते, काय चाललंय अश्विन, अरे काय बोलतोयस तू, तुझ्या बोलण्याचा अर्थच लागत नाही. तेव्हा प्रिया मात्र डोक्याला हात मारून घेते आणि लगेच अश्विन जवळ जाते आणि अश्विनला बोलते, अश्विन अरे काय बोलतोयस तू? अश्विन प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करशील का आणि उगाचच हा विषय वाढवू नकोस, प्लीज हा विषय बंद ठेव. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे झालं प्रिया, किती दिवस सगळ्यांना फसवणार आहेस? रोज अश्विनच्या तोंडात तन्वी हा शब्द असणारा अश्विन मात्र आज तन्वीला म्हणजेच प्रियाला प्रिया अशी हाक मारतो. तेव्हा प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते आणि प्रिया बोलते, अश्विन तू मला तन्वी अशी हाक मारतोस ना, मग तू प्रिया का बोलतोयस? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतोय, काय झालंय अश्विन, अश्विन प्लीज बोल. त्यावेळेला लगेच सायलीचे आई वडील बोलतात, ओ जावई बापू, नक्की आमची हीच मुलगी आहे ना की आम्हाला फसवताय तुम्ही?
तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, प्लीज प्लीज जरा तुम्ही शांत व्हाल आणि प्लीज जरा तुम्ही शांत व्हा ना. अश्विन अरे बोल ना, काय झालंय? त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, अश्विन अरे काय झालंय सांगितलंस तर आम्हाला कळेल ना, तू प्लीज बोल, असा का गप्प राहतोस? तेव्हा मात्र अश्विन बोलतो, दादा आपण ज्या मुलीला सायली म्हणून ओळखतो, खरं सांगायचं तर ती सायली नाही तर ती तन्वी आहे. हे ऐकताच अर्जुन बोलतो, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? त्यावेळेला अश्विन सायलीचा खरा फोटो अर्जुनच्या हातात ठेवतो आणि म्हणतो, हीच सायली आहे, या प्रियाची सर्व कारस्थानं आहेत. हिला कायम श्रीमंत व्हायचं होतं, पैसा हवा होता आणि याच पैशासाठी तिने हे सर्व केलं. आज मला खूपच लाज वाटते हिची. खरं सांगायचं तर या मुलीला काहीच समजत नाही, प्रत्येक वेळेला ही मुलगी हवं तेच करत असते. पण आता मात्र बस, आता मात्र मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाहीये. या सर्व गोष्टी जर का बंद झाल्या तर बरं होईल. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हे कसं काय शक्य आहे, पण मधुभाऊंनी तर हा फोटो दाखवला ना सायलीचा. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, एक मिनिट दादा, मधुभाऊंनी कधीच आपल्याला सायलीचा लहानपणीचा फोटो दाखवलेला नाही, ही गोष्ट तू लक्षात ठेव. आणि तू जे गाठोडं शोधत होतास ना ते गाठोडं या प्रियाच्या ताब्यात आहे, मला पूर्णपणे आठवतंय दादा, तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अश्विनला काय बोलावं तेच कळत नसतं आणि त्याच वेळेला लगेच अर्जुन बोलतो, अरे माझा तुझ्यावरती विश्वास आहेच रे, पण तू जे काही सांगतोयस ना ते मनाला पटत नाही. त्यावेळेला प्रतिमा बोलते, पण माझ्या मनाला पटतंय ना, मला कधीच ही गोष्ट जाणवलीच नाही की ही मुलगी माझी आहे, हिचा सहवासच मला कधी कळला नाही. हिच्या जेव्हा जेव्हा जवळ जायचे तेव्हा तेव्हा असं वाटायचं की नाही, ही मुलगी माझी मुलगी असूच शकत नाही. पण सायलीच्या जवळ जायची मला ओढ असायची, तिचा सहवास मला हवाहवासा वाटायचा. असं वाटायचं की मी माझ्या मुलीच्याच मांडीवरती डोकं टेकून झोपली आहे. जेव्हा ती माझ्या डोक्यावरती थोपटायची ना तेव्हा मात्र असं वाटायचं की जणू काही माझी मुलगीच माझ्याजवळ बसली आहे आणि अंगाई गात ती मला झोपवते. अर्जुन, कुठेतरी आपलंच चुकलं की आपण या मुलीवरती विश्वास ठेवला. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. अर्जुन मोठ्याने बोलतो, आता हे सर्व थांबलंच पाहिजे आणि मला आता या गोष्टींचा विचार करायचा नाही आहे. या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा मला एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे लवकरात लवकर या सर्व गोष्टी थांबल्याच पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, प्रतिमा आत्या, सायलीच तुझी मुलगी आहे, विश्वास ठेव. तेव्हा प्रतिमा बोलते, हे तर मला माहितीच आहे की सायलीच माझी मुलगी आहे, पण मला या गोष्टीचा त्रास होतोय की या प्रियाने माझ्या भावनांशी खेळ केला, मुद्दामून तिने हे सर्व केलं आणि या सर्व गोष्टींसाठी मी तिला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, हे सर्व खोटं आहे अश्विन, का तू सगळ्यांच्या मनात नाही नाही ते भरवतोयस? प्लीज अश्विन, हे सर्व थांबव. तुला हे सर्व करून काय मिळतंय? तेव्हा अश्विन बोलतो, मला काहीच मिळत नाही आणि खरं सांगायचं तर मला काही मिळवायचं सुद्धा नाही. मला एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी जरा माझा विचार करा, माझ्या मनाचा विचार करा तर बरं होईल. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अश्विन बोलतो, गप्प बस ग, किती नाटकी आहेस तू, एक नंबरची खोटारडी आहेस तू, तुझ्यासारख्या मुलीवरती तर माझा विश्वासच नाहीये. आणि खरं सांगू का तन्वी, तू खोटारडी निघालीस. तुझ्यासारख्या मुलीवरती मी विश्वास ठेवला आणि तू मात्र विश्वासघात केलास. का असं वागलीस तू? तुला असं वागून काय मिळालं? एकच सांगेन, ते म्हणजे आता तू हे सर्व विसर आणि तू स्वतःचा विचार कर. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन प्रियाला बोलतो, जा माझ्या आयुष्यातून तू कायमची निघून जा, कारण तुझं थोबाड सुद्धा पाहायची माझी इच्छा नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? तू मला घराबाहेर काढायला निघालास? अरे तू माझ्या मनाचा विचार कर, तू असं का वागतोयस? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मला कोणाच्याही मनाचा विचार करायचा नाही. तू माझ्याशी गद्दारी केलीस आणि त्या गद्दारीला मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूप चिडलेली असते आणि त्याच वेळेला मोठ्यानी अर्जुन बोलतो, पहिल्यांदा या मुलीला घराबाहेर काढा, हिचं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाही राहिली माझी. आणि शेवटी त्याने तिला घराबाहेर काढलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर या प्रियाची सर्व कारस्थानं उघड होऊन तिला परत एकदा जेलमध्ये पाठवण्यात येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.